नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी काढणार आहे बैल पोळ्यानिमित्त एक सुंदर रांगोळी. तर श्रावण महिना महिन्यामध्ये अनेक सण येतात बघा, जसं की नागपंचमी, नंतर मग गोकुळ अष्टमी आणि नंतर जो श्रावणी अमावस्येला शेवटचा जो सण असतो श्रावण महिन्यातला तो असतो पोळा. आता हा पोळा, बैल पोळा हा सण शेतकऱ्यांचा मुख्य सण आहे. बैलांचा, बैल जे वर्षभर शेती करत असतात त्या बैलांचं ऋण फेडण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर बघा, आपला भारत देश कसा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या देशाचा मुख्य व्यवसायसुद्धा काय आहे, शेती आहे. तर शेती करता शेतीचं काम करताना सर्वात जास्त जर कोणाची मदत होत असेल शेतकऱ्याला तर ती बैलांची होत असते आणि त्याचा साथी जो कोण असेल तर तो बैल असतो. आणि म्हणूनच हा शेतकरी ह्या बैलांच्या मदतीने बघा शेताची कामं करत असतात. नांगरणी, वखरणी किंवा कोळवणी असे शेतकरी बैलांच्या मदतीने काम करत असतात. आता आधुनिक पद्धतीची शेती आपण म्हणतो तेव्हा जरी आपण ट्रॅक्टरचा किंवा आधुनिक अवजारांचा जरी वापर करत असतो तरी बै बैलाचं महत्त्व काही कमी झालेलं नाही आहे. शेतीसाठी बैलाचं महत्त्व अगदी पारंपरिक पूर्वीपासून पण आहे आणि आत्तासुद्धा बैलांचं खूप महत्त्व आहे शेतीसाठी. तर असे ह्या शेतकरी शेतकऱ्याचा असा हा एक अनमोल साथी आहे हा बैल आणि ते अनमोल धन आहे बैल हा शेतकऱ्याचा. तर आपली संस्कृती कशी आहे, कष्टाची पूजा करणारी संस्कृती आहे आणि बैलाचे कष्ट व त्याची मदत याचं ऋण शेतकरी बैलाचा हा एक आगळा वेगळा सण पोळा साजरा करून फेडत असतो. तर बघा, अशा प्रकारे मी ही रांगोळी मी मागच्याही रांगोळीमध्ये सांगितलं, ही पोर्ट्रेट रांगोळी आहे. आता पोर्ट्रेट रांगोळीमध्ये कसं एखाद्या व्यक्तीचा किंवा देवतेचा चेहरा हुबेहूब रेखाटला जातो, चेहऱ्यावरील भाव रेखाटले जातात. त्याप्रमाणे आता मी इथे शेतकरी आणि शेतकरींचो बैलाचं औक्षण करत आहे असं दाखवलेलं आहे. कल्पना करून किंवा फोटो बघूनसुद्धा आपण ह्या ही रांगोळी काढू शकतो. तर बघा, सुंदर अशी रांगोळी आहे. मी डोळ्यांचा मागच्याही रांगोळीमध्ये मी सांगितलं होतं की आपण प्रत्येक पार्ट कसा आउटलाईन करून घ्यायचा आहे, डोळे, ओठ किंवा केसांचं जे वळण आहे ते, आणि नंतर मग ओठांमध्ये कोणता कलर भरायचा, तो जे आकार आहेत ते व्यवस्थित आपण आउटलाईन करून घेतले की आपल्याला तिथल्या तिथे मग भरता येतं. आता बघा, औक्षण करताना ते शेतकरींची आहे तिने डोक्यावरती पदर घेतलेला आहे. त्याप्रमाणे म्हणजे बघा, आपल्या संस्कृतीमध्ये कसं डोक्यावरती पदर घेतला जातो कोणताही शुभकार्य आपण करत असतो तेव्हा. तर आता ही जे बैलांचं औक्षण करत आहे तर डोक्यावरती पदर घेतलेला आहे आणि त्या पदराची जी बॉर्डर आहे ती भरलेली आहे आणि लाईट आणि डार्क, जसं की मी प्रत्येक रांगोळीमध्ये सांगत असते की ह्या पोर्ट्रेट रांगोळ्या करताना लाईट आणि डार्क शेडचा वापर करायचा आहे, वेगवेगळ्या रंगांच्या छटा बनवायच्या आहेत. तर तिच्या केसांमध्ये जे फूल आहे ते किंवा भांगामध्ये जे कुंकू आहे ते, म्हणजे एक आपण कल्पना करून किंवा फोटो बघून जसंच्या तसं हुबेहूब काढण्याचा प्रयत्न करायचा असतो. कानातली झुमके आहेत ते काढलेले आहेत. बघा, जसं जसं आपण रंग भरत जातो तसं तसं ही रांगोळी एकदम म्हणजे सुंदर दिसते की छान वाटतं आपल्याला. आणि नंतर पदर भरलेला आहे. आता मी ह्यामध्ये मोरपिसी कलरची साडी दाखवलेली आहे. नंतर थोडासा पिस्ता कलरनी बॉर्डर, दाख जा जांभळ्या कलरचा ब्लाऊज दाखवलेला आहे. तर बघा, सुंदर अशी रांगोळी आहे आणि तुम्हीसुद्धा अशा रांगोळ्या काढू शकता. बघत राहा माझ्याबरोबर. बघा, सुंदर दिसते रांगोळी आणि एक आपल्या मनाला एक समाधान वाटत असतं. तर आणखी पोळा ह्या सणाविषयी सांगायचं तर पोळा हा बैलांचा खास सण आहे. जसं मी आधीही सांगितलं की बैलांचा सण आहे. त्या दिवशी बैलांना पूर्ण आराम दिला जातो. शेतीचं कुठलंही काम त्यांच्याकडनं क करून घेतलं जात नाही. बैलांना आंघोळ घातली जाते, तसे त्यांची शिंगं रंगवली जातात. आणि नंतर मग जेव्हा ते आता हे जे औक्षण करतात, जेव्हा गावामध्ये बैलांची मिरवणूक काढली जाते आणि ती मिरवणूक होऊन जेव्हा बैल घरी आणले जातात त्यावेळी हे औक्षण बैलांचं केलं जातं आणि मग त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. तर बघा, ही आपली संस्कृती आहे की जसं मी सांगितलं की कष्टाची पूजा करणारी आपली संस्कृती आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे आपण हे सण आणि उत्सव आपण साजरे करत असतो आणि एक आपल्यालाही आनंद मिळत असतो आणि आपली परंपरा जी आहे ती आपण पुढे पुढे आपली जी नवीन पिढी आहे त्यांच्यापर्यंत ही पोचवली पाहिजे. ही जी जी संस्कृती आहे किंवा जे संस्कार आहे, जी परंपरा आहे ती पुढच्या पिढीलाही कळायला हवी. यासाठी आपण हे सगळं करत प्रयत्न क करायला हवेत. आणि असं बघा, त्यात जे शेतकरी आहे तिने हातामध्ये ताट घेतलेलं आहे. आता आणखीही इथे सुपामध्ये धान्य पण घेतलं जातं, पण कसं रांगोळी काढण्यासाठी जेवढी माझी जागा आहे त्यामध्ये जसं बसेल तसं मी यामध्ये ही रांगोळी बसवलेली आहे. तर नंतर बघा, शेतकरी बैलांच्या मागे उभा आहे असं मी दाखवलेलं आहे. नंतर मग ते प्रत्येक जे पार्ट आहेत त्याची आउटलाईन करून घेतले आहे, जसं की डोळे, नाक, ओठ, म्हणजे आधी आपण आउटलाईन करून घ्यायची आहे. त्याप्रमाणे जर आउटलाईन केली तर कसं होतं आपल्याला ती नंतर मग रंग भरायला सोपं जातं. आता ह्या रांगोळ्यांमध्ये कसं वेळ लागतो, हळूहळू रंग भरायचा असतो, पण जसं जसं आपण रंग भरत जातो तसा तसा तो चेहरा म्हणजे छान दिसतो. आपल्याला असं वाटतं की नाही आपल्याला जमेल की नाही, पण जसं आपण भरतो रंग भरत भरत जाणार, एकतर आपली थोडीशी चित्रकला पण म्हणजे ड्रॉइंग चांगली असायला पाहिजे यासाठी. आणि नंतर मग डार्क लाईट डार्क लाईट असं करत कलर भरत त्याच्या कलरच्या छटा आहेत त्या तयार करायच्या असतात. आणि सुंदर असा बघा चेहरा आता मी भरलेला आहे किंवा त्याच्या शेतकऱ्याच्या कपाळावरती जे कुंकू लावलेलं लावलेलं आहे. नंतर शेतकऱ्यांनी पटका डोक्यामध्ये पगडी घातलेली आहे, ती ऑरेंज कलर तिथे मी दिलेला आहे. आता बघा ह्याच्यानंतर मग आता मी बैल काढलेले आहेत. आता थोडीशी जागा जरा कमी असल्यामुळे मग ते एक बैल दुसऱ्याच्या मागे थोडंसं दाखवलेलं आहे. मग ते शिंग जी रंगवलेली आहेत, लाल रंग दिलेला आहे, शिंग रंगवलेली असतात बैलांची. बघा सुंदर असं छान एकदम जसं जसं आपण रंग भरत जाणार तसं एक सुंदर दिसते रांगोळी. आणि शिंगांना मी लाल रंग, जशी शिंग रंगवलेली असतात, रंगवली जातात बैलांची, नंतर मग त्या शिंगांच्या वरती ती बेगड म्हणतात त्याला, ते लावले जातात, ते पण सुद्धा मी कलरने दाखवलेले आहेत. नंतर मग ते श शिंगाच्या वरच्या टोकाला एक सोनेरी कलरच्या गोल्डन कलरच्या छेंब्या घातल्या जातात, त्याला छेंबी असं म्हणतात ते माझ्या माहितीप्रमाणे. तर बघा सुंदर असं दिस सुंदर अशी रांगोळी बघा किती छान दिसते आहे. आता ही रांगोळी काढताना मला एक बहिणाबाई चौधरी यांची, महान कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या यांच्या कवितेच्या काही ओळी किंवा ओव्या आहेत. आता त्यांनी ओव्या लिहि त्यांच्या खूप साऱ्या अशा कविता आहेत, त्यात बैल पोळा असे बैल पोळ्या असं ते जे अहिराणी भाषेमध्ये त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत. तर त्यातल्या मी काही ओळी तुम्हाला, काही ओव्या मी इथे वाच दाखव सांगणार आहे. तर आला आला शेतकऱ्या पोळ्याचा रे सण मोठा, आला आला शेतकऱ्या पोळ्याचा रे सण मोठा, हाती घेई सण काठ्या आता शेंदूर आले घोटा, हाती घेई सण काठ्या आता शेंदूर आले घोटा. बांधा कवड्याचा गेठा अंगावर झुल छान, बांधा कवड्याचा गेठा अंगावर झुल छान, माथी रेशमाचे गोंडे बांधा पायाला पैंजण, माथी रेशमाचे गोंडे बांधा पायाला पैंजण. उठा उठा बहिणाबाई चुले पेटवा पेटवा, आज बैलाले निवद पुरणाच्या पोया ठेवा, आज बैलाले निवद पुरणाच्या पोया ठेवा. उभे कामाचे ढिगारे, उभे कामाचे ढिगारे बैल कामदार बंदा, उभे कामाचे ढिगारे बैल कामदार बंदा, याले काही ना ते झुल दान चाऱ्याचं चाऱ्याचंच मिंधा, याले काही ना ते झुल दान चाऱ्याचंच मिंधा.
वढे नांगर वखर, वढे नांगर वखर नाही कष्टाले गणती, पीक शेतकऱ्या हाती याच्या जीवावर शेती. आज पूजा रे बैलाले, आज पूजा रे बैलाले फेडा उपकाराचं देणं, आज पूजा रे बैलाले फेडा उपकाराचं देणं, बैला खरा तुझा सण शेतकऱ्या तुझं ऋण. बघा, अशी सुंदर अशी बहिणाबाई चौधरी यांची कविता आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल किंवा माझ्या रांगोळ्या आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मला तुमच्या काही सूचना असतील तर नक्की सांगा, मी त्या सूचनांचं नक्कीच स्वागत करेल. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे खूप खूप धन्यवाद.
पीछे ऊपर।